पूर्ण सृष्टीतील चक्रवालातील सबंध सत्वरूपांच्या प्रती अनंतापार मंगलमैत्री, असीम असीम मंगलकामना. तथागतांच्या प्रथम उपदेशामध्ये धम्मचक्र प्रवर्तनाच्या भगवंतांच्या पहिल्या उपदेशामध्ये आपण पूर्वी दुःख हे जे श्रेष्ठ सत्य आहे त्याचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आज आपण दुःख निरोधगामिनी प्रतिपदा मध्यम मार्ग भगवंतांनी ज्याला म्हटले ते जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. दुःख हे सत्य जरी आहे, दुःखद जरी आहे, दुःख देणारे जरी आहे, तरी मात्र ती सत्य आहे. दुःख देणारे असून ते सत्य आहे आणि म्हणून मनुष्याने दुःखाचा स्वीकार केला पाहिजे. जे नैसर्गिक दुःख बुद्धांनी सांगितले त्यापूर्वी कोणीही कोणाच्या द्वारे ते ऐकलेले नव्हते. पुब्बे अननसुतेसु धम्मेसु, त्याबद्दल बोधिसत्वाला सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचे ज्ञान प्राप्त करण्याच्या समयी दृष्टी उत्पन्न झाली. चक्षुं उदपादि, ज्ञान उत्पन्न झाले, ज्ञान उत्पन्न झाले, ज्ञानंग उदपादि, पञ्ञा उदपादि, प्रज्ञा उत्पन्न झाली, विद्या उदपादि, विद्या उत्पन्न झाली, आलोको उदपादि, आलोक उत्पन्न झाला. आलोक म्हणजे असा दैदिप्यमान प्रकाश की जो मांसचक्षूंनी हाडामासाच्या दृष्टीने दिसणारा नाही, त्याला ज्ञान प्रकाश असे म्हटलंय. जो आंतरिक प्रकाश आहे, या ज्ञानप्रकाशाला भगवंतांनी मध्यम मार्ग असं म्हटलेलं आहे. दुःख निरोधाकडे नेणारा मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग. भगवंतांनी पंचवर्गीय भिक्खूंना पहिल्यांदाच सांगितले की भिक्खूंनो, जीवनाच्या दोन अंताचा त्याग करून मी त्यावेळेला मध्यम मार्गाचा अवलंब केला. भौतिक सुखामध्ये लिप्त राहणे, रममाण राहणे हे जीवनाचे एक टोक आहे, जीवनाचा एक अंत आहे. आणि शरीरामध्ये कायेमध्ये क्लेश उत्पन्न करणे हे सुद्धा जीवनाचे एक टोक आहे, जीवनाचा एक अंत आहे.
विज्ञजनांनी, पंडितांनी ह्या दोनही टोकाला हीन मार्ग असं म्हटलेलं आहे. हे जेव्हा लक्षात आले, हे जेव्हा मी जाणले, तेव्हा मी मध्यम मार्गाचा अवलंब केला. मध्यम मार्ग म्हणजे दुसरे तिसरे काही नसून तो आर्य अष्टांगिक मार्ग आहे. आर्य अष्टांगिक मार्गामध्ये ज्या 8 श्रेष्ठ अंगांचा समावेश आहे, ही 8 श्रेष्ठ अंगे शील, समाधी आणि प्रज्ञा यामध्ये विभाजित केलेली आहे. केवळ पहिल्याच उपदेशात नाही, तर त्यापुढे बुद्धत्वाचे परिनिर्वाण होईपर्यंत भगवान सम्यक संबुद्धांनी अगणित वेळा, असंख्य वेळा या अष्टांग मार्गाचा उल्लेख केला, ज्यामध्ये कधी 2 तर कधी 4, कधी 3 तर कधी 5, कधी 1 तर कधी 7, 8, प्रसंगानुसार विषयानुसार भगवंतांनी अष्टांगिक मार्गाचा असंख्य वेळा उपदेश केलेला आहे परिनिर्वाणापर्यंत, बुद्धत्व प्राप्तीनंतर. हा अष्टांगिक मार्ग बुद्ध धम्माचा आधार आहे, पाया आहे. अष्टांगिक मार्गात 3 सिद्धांत आपल्याला पाहावयास मिळतात, शील, समाधी आणि प्रज्ञा. बुद्धत्वाचा आधार, बुद्ध धम्माचा आधार 82,000 धर्मस्कंदामध्ये भगवंतांनी केलेल्या उपदेशाचा, धम्माचा आधार शील, समाधी आणि प्रज्ञा हा आहे. भगवंतांना एके ठिकाणी विचारणा केली होती की जे काही रस या सृष्टीमध्ये आहे त्या सर्व रसामध्ये कोणता रस स्वादिष्ट आणि श्रेष्ठकर मानला जातो? तर भगवंतांनी म्हटले, सच्चंग हवे साधू तरंग रसान. सत्य, सत्य म्हणजे धम्म, धम्माचा रस, रस म्हणजे सार. एखाद्या फळाचा अर्क, एखाद्या फळाचा द्रवरूपी सार बाजूला केला तर तो त्या फळाचा रस आहे असे आपण मानतो. त्याप्रमाणे धम्माचा जो सार आहे तो शील, समाधी आणि प्रज्ञा यात आहे, ज्याला भगवंतांनी सत्य असं म्हटलंय. सच्चंग हवे साधू तरंग रसान. हे जे सत्य आहे हे या मध्यम मार्गाच्या आर्य अष्टांगिक मार्गाच्या रूपात मनुष्याने अनुभव केले पाहिजे, अनुसरण केले पाहिजे.
एकदा दोनदा ऐकण्याने ते होणार नाही, किंवा मी अनेकदा ऐकत आलो, मी अनेकदा पुस्तकातून ते वाचले, एवढ्याने भागत नाही. एकदा जरी ऐकले आणि त्याचे चिंतन मनन केले, ते मनामध्ये स्थापित केले, चिंतन मनन केले आणि चिंतन मनन केल्यानुसार त्याप्रमाणे आचरण, त्याप्रमाणे विचार आणि त्याप्रमाणे व्यवहार जर धारण केले, एकदा जर ऐकले आणि मनामध्ये स्थापित केले, त्याप्रमाणे चिंतन केले आणि चिंतन केल्यानुसार शारीरिक कर्म, वचन आणि मनातील विचार धारण केले तर मग मात्र मनुष्याला त्याची अनुभूती होऊ शकेल. अन्यथा शेकडो काय हजारो वेळा जरी ऐकले असेल, मनामध्ये ते धारण केले नसेल, वाचन केले असेल, मनामध्ये ते धारण केले नसेल, त्याचे कधी चिंतन केले नसेल, त्या प्रकारचे विचार, आचरण आणि व्यवहार धारण केले नसतील, त्याप्रमाणे शारीरिक, वाचिक आणि मानसिक मनातील विचाररूपी कर्म केले नसतील, तर मग मात्र त्या ऐकण्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. आणि हा खरे तर दुःखनिरोधाचा मार्ग आहे याचा अनुभव होणार नाही आणि ते कळणार नाही. या मध्यम मार्गामध्ये, दुःख निरोधाकडे नेणाऱ्या मार्गामध्ये, या आर्य अष्टांगिक मार्गामध्ये जे प्रथम दोन अंग आहेत, ज्यामध्ये सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प यांचा समावेश होतो. सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प हे प्रज्ञा या सिद्धांताचे दोन अंग आहेत. आपण पूर्वी सुद्धा अनेकदा पाहत आलो, प्रज्ञा बुद्धत्वामध्ये सर्वशीर्ष आहे. जे बुद्धत्वामध्ये सर्वश्रेष्ठ आणि सर्वशीर्ष जर काही आहे तर ती बुद्धत्वामध्ये असलेली प्रज्ञा. पूर्वी आपण ऐकले सुद्धा की प्रज्ञा म्हणजे ज्ञान, परंतु ते ज्ञान म्हणजे ज्याला इंग्रजीत आपण नॉलेज म्हणतो ते ज्ञान नाही. इंग्रजीत ज्याला आपण नॉलेज म्हणतो ते ज्ञान म्हणजे एकाने दुसऱ्याकडून ऐकलेले किंवा एकाने लिहिले आणि दुसऱ्याने ते वाचले, एकमेकांनी एकमेकांना सांगितले, त्याला इंग्रजीत नॉलेज म्हणतात, मराठीत आपण त्याला ज्ञान म्हणतो. पण स्वतःच्या अनुभूतीने प्राप्त केलेले ज्ञान, ज्याला प्रज्ञा अशी उपमा दिली गेली आणि त्याला इंग्रजीत विजडम असं म्हटलेलं आहे. ही प्रज्ञा दोन अंगांनी परिपूर्ण ठरते, ज्यामध्ये सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प यांचा समावेश होतो. सम्यक म्हणजे अर्थपूर्ण आणि यथार्थ असलेले, सत्य असलेले. दृष्टी म्हणजे दृष्टिकोन. दृष्टी म्हणजे मांस चक्षुची, हाडामासाच्या डोळ्यांची दृष्टी नाही. दृष्टी म्हणजे दृष्टिकोन, त्याला आपण सिद्धांत असेही म्हणतो. योग्य दृष्टिकोन. तर एखाद्या मनुष्याला प्रज्ञा हे अंग जर आपल्यामध्ये समाविष्ट करावायचे असेल प्रज्ञा मार्गावर एखाद्या मनुष्याला आरूढ व्हायचे असेल तर एखाद्या मनुष्याने हे दोन अंग अंगीकारले पाहिजे, हे दोन मार्ग अंगीकारले पाहिजे. सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टीचा अर्थ भगवंतांनी सांगितला. सम्यक दृष्टी म्हणजे यथार्थ दृष्टिकोन, अर्थपूर्ण दृष्टिकोन. मग हा अर्थपूर्ण दृष्टिकोन म्हणजे काय? भगवंतांनी म्हटले की एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचे अनुसरण करतो, एखादा मनुष्य सम्यक दृष्टीला प्राप्त करतो, एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो. मग एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो म्हणजे काय? एखाद्या मनुष्याला अर्थपूर्ण दृष्टिकोन ग्रहण करता येतात म्हणजे काय? तर भगवंतांनी म्हटले, एखादा मनुष्य जे अकुशल आहे, जे अयोग्य आहे ते जाणतो, जे अयोग्य आणि अकुशल आहे ते जाणतो, आणि त्याचप्रमाणे जे अकुशलाचे बीज आहे, जेथे अकुशल उत्पन्न होतात ते बीज जाणतो, तर तो मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो. परंतु एवढ्याने त्या मनुष्याची सम्यक दृष्टी ही परिपूर्ण ठरत नाही. सम्यक दृष्टीचा काहीसा मार्ग त्याला कळतो, हे अकुशल आहे, हे अयोग्य आहे, या अकुशलाचे उत्पन्न करणारे हे बीज आहे, असे जेव्हा एखादा मनुष्य जाणतो तेव्हा तो सम्यक दृष्टीच्या मार्गावर मार्गक्रमण करतो. एवढ्याने सम्यक दृष्टी ही परिपूर्ण ठरत नाही. पुन्हा एखादा मनुष्य असे जाणतो की हे योग्य आहे, हे कुशल आहे, आणि हे या कुशल धर्माचे, धर्म म्हणजे स्वभाव, संस्कार, हे या कुशलाचे बीज आहे, तेव्हा एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो. आणि एवढ्याने सुद्धा सम्यक दृष्टी ही परिपूर्ण ठरत नाही. जे अकुशल आहे, काय अकुशल आहे? अकुशलाचे दर्शन सामान्य माणसाला सुद्धा, सामान्य म्हणजे अशिक्षित, गरीब, ग्रामीण भागातला नव्हे, कितीही श्रीमंत असो, कितीही सुशिक्षित असो, कितीही सौंदर्यवान असो आणि कितीही मोठ्या शहरात राहणारा असो, जर धम्माला जाणत नसेल, धम्माचे तत्व जाणत नसेल तर तो सामान्य आहे. असा सामान्य मनुष्य जे अकुशल आहे ते अकुशल सहजपणे ओळखू शकतो. सामान्यातला सामान्य मनुष्य सुद्धा सहजपणे अकुशलाला जाणू शकतो, ओळखू शकतो, तर तो धम्माचे तत्व जाणू शकतो, धम्माच्या तत्वाचा अर्थ तो स्वीकार करू शकतो.
सामान्य माणसाने दुःखाची व्याख्या वेगळी केली. सामान्य माणूस हा भौतिक जगात असलेल्या वस्तुरूपी सुखाला सुख मानतो आणि भौतिक विश्वामध्ये नसलेल्या वस्तूंना, वस्तू नाहीत त्याला तो दुःख मानतो. भगवंतांनी तर असं म्हटलेलं आहे की तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींच्या करिता किंवा संपूर्ण मानवमात्रांच्या करिता जे शील आहे, जे शील अनुसरण आहे, त्याचा जो दिव्य प्रकाश आहे, त्याचा जो दिव्य आनंद आहे, तो भौतिक जगाच्या सुखापेक्षा 16 पटीने अधिक आहे. सामान्य माणूस मात्र भौतिक जगाला सुख मानतो आणि भौतिक विश्वामध्ये जर तो यशस्वी झाला नाही तर तो दुःख मानतो. सामान्य माणसाला त्यामुळे हे अयोग्य आहे आणि हे जे अयोग्य, हे जे अकुशल आहे, ह्या अकुशलाचे हे जे बीज आहे हे त्याला कळत नाही, तो जाणत नाही. काय अकुशल आहे? भगवंतांनी म्हटले शारीरिक कर्म अकुशल आहेत, मनातील दूषित विचार अकुशल आहेत, वचनामध्ये दोष हे अकुशल आहे. मग जर हे अकुशल आहे तर या अकुशल उत्पन्न करणाऱ्या बीजाबद्दल सुद्धा माणसाने जाणावे. जो कोणी मनुष्य सम्यक दृष्टीच्या मार्गाचे अवलंबन करतो आणि हे अकुशल आहे असे जेव्हा जाणतो, दुराचरण अकुशल आहे, दुष्ट हेतूने केलेले कर्म शारीरिक असो, वचन असो अथवा मनातील विचार असो, हे अकुशल आहे. आणि दुष्ट हेतूने केलेले व्यवहार हे अकुशल आहे. या संपूर्ण अकुशलाचे जे बीज आहे भगवंतांनी म्हटलेले आहे, मनाची मलिनता, मनाचे मळ या सर्व प्रकारच्या अकुशलाचे बीज आहे. आणि अनेकदा आपण पाहत आलो मनाचे मळ, लोभ, लोभ अकुशलाचे बीज आहे. लोभाच्या कारणाने मनुष्य दुराचरण करतो, लोभाच्या कारणाने मनुष्य दुष्ट कर्म करतो, लोभाच्या कारणाने मनुष्य शारीरिक दूषित कर्म करतो, लोभाच्या कारणाने, लोभाच्या परिणामाने मनुष्य हा दुष्ट वचन बोलतो आणि लोभाच्या परिणामाने मनुष्य हा मनात दुष्ट हेतू उत्पन्न करतो, विचार उत्पन्न करतो. लोभ हे अकुशलाचे बीज आहे. मोह अकुशलाचे बीज आहे. मोहाच्या कारणाने सुद्धा मनुष्य शारीरिक दुष्कर्म करतो, दुराचरण करतो, दुष्ट वचन बोलतो आणि दुष्ट व्यवहार करतो.
ईर्ष्या मनाचा मळ आहे आणि ईर्ष्या अकुशलाचे बीज आहे. ईर्षेच्या कारणाने मनुष्य दुष्ट आचरण करतो, ईर्षेच्या कारणाने मनुष्य दुष्ट व्यवहार करतो आणि ईर्ष्या उत्पन्न होण्याने मनुष्याच्या मनात दूषित विचार उत्पन्न होतात. ईर्षेच्या कारणाने प्रभावित होण्याने मनुष्य शारीरिक दुष्कर्म करतो. ईर्षेच्या प्रभावाने प्रभावित होण्याने मनुष्य हा दुष्ट वचन बोलतो आणि ईर्षेमुळे प्रभावित झाल्याने मनुष्य हा मनामध्ये दूषित विचार करतो. अर्थात ईर्ष्या अकुशलाचे बीज आहे. त्याप्रमाणे द्वेष, द्वेष उत्पन्न होण्याने मनुष्य हा दुराचरण करतो. द्वेष उत्पन्न होण्याने मनुष्य दुष्ट वचन बोलतो. द्वेष उत्पन्न होण्याने मनुष्य दुष्टपणाने व्यवहार करतो. द्वेष उत्पन्न होण्याने मनुष्य मनामध्ये दुष्ट विचार उत्पन्न करतो आणि द्वेषाच्या हेतूनेच मनुष्याची वाचा सुद्धा दूषित होते, दुष्ट वचन मनुष्य बोलतो. द्वेष अकुशलाचे बीज आहे. एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो म्हणजे हे जे अकुशल आहेत आणि अकुशलाचे बीज आहेत हे जेव्हा जाणतो तेव्हा एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो. ज्याप्रमाणे लोभ, मोह, द्वेष, ईर्ष्या, त्याप्रमाणे क्रोध. क्रोध मनाचा मळ आहे आणि क्रोध अकुशलाचे बीज आहे. क्रोधित होण्याने मनुष्य दुराचरण करतो, क्रोधित होण्याने मनुष्य दुष्ट वचन बोलतो, क्रोधित होण्याने मनुष्य मनामध्ये दुष्ट विचार करतो, क्रोधित होण्यानेच मनुष्य दुष्ट व्यवहार करतो, क्रोधित होण्याने मनुष्य हा दुष्ट वचन बोलतो. क्रोध हा मनाचा मळ आहे, त्यामुळे क्रोध हे अकुशलाचे बीज आहे. क्रोध हे अकुशलाचे बीज आहे. त्याचबरोबर स्वार्थ आणि अहंकार, स्वार्थी होण्याने, अहंकारी होण्याने मनुष्य हा दुराचरण करतो. स्वार्थी होण्याने, अहंकारी होण्याने मनुष्य हा दुष्ट वचन बोलतो, निंदाजनक वचन बोलतो. स्वार्थी होण्याने, अहंकारी होण्याने मनुष्य हा दुष्ट व्यवहार करतो. स्वार्थीपणाच्या हेतूने इतरांच्या सोबत दुष्ट व्यवहार करतो, फसवाफसवीचे व्यवहार करतो. स्वार्थी आणि अहंकारी होण्याच्या कारणाने, परिणामाने मनुष्याच्या मनात दूषित विचार उत्पन्न होतात आणि स्वार्थी आणि अहंकारी असलेला मनुष्य स्वार्थी आणि अहंकारीपणाच्या कारणाने, परिणामाने मनुष्य हा दुष्ट व्यवहार करतो. आणि हे सर्व अकुशल आहेत, अकुशलाचे बीज आहेत.
स्वार्थीपणा आणि अहंकारीपणा हे अकुशलाचे बीज आहे. त्याचप्रमाणे सूडबुद्धी, बदल्याची भावना. सूडबुद्धी मनाचा मळ आहे. सूडबुद्धी उत्पन्न होण्यानेच मनुष्य शारीरिक दुष्कर्म करतो. सूडबुद्धी उत्पन्न होण्यानेच मनुष्य मनात दुष्ट चिंतन करतो, विचार करतो. सूडबुद्धी उत्पन्न होण्यानेच मनुष्य हा दूषित व्यवहार करतो. सूडबुद्धी उत्पन्न होण्यानेच, सूडबुद्धीच्या परिणामाने मनुष्य हा दुराचरणाने जगतो. सूडबुद्धी उत्पन्न होण्याने मनुष्य हा दुष्ट विचारांचे चिंतन करतो आणि दुष्ट वचन बोलतो. यावरून आपल्याला लक्षात घेता येईल की सूडबुद्धी हे अकुशलाचे बीज आहे. तेव्हा भगवंतांनी म्हटले की जो कोणी मनुष्य असे जाणतो की हे अकुशल आहे, शारीरिक दुराचरण हे अकुशल आहे, दुष्ट वचन हे अकुशल आहे आणि दुष्ट विचार हे अकुशल आहे, आणि मग या संपूर्ण अकुशलाचे जे बीज आहेत ते मनाचे मळ आहेत. लोभ, द्वेष, मोह, ईर्ष्या, क्रोध, स्वार्थ, अहंकार, सूडबुद्धी. आणि भगवंतांनी म्हटले की जो कोणी मनुष्य अकुशलाला जाणतो, या अकुशलामध्ये असलेल्या अयोग्यतेला जाणतो. पण एखादा मनुष्य अकुशलाला जाणतो आणि अकुशलामध्ये असलेल्या अयोग्यतेला कसा जाणतो, तर या अकुशलाच्या अयोग्यतेमुळे, या अकुशलाच्या परिणामामुळे माझे अहित होणार आहे, मला दंडित व्हावे लागणार आहे. या अकुशलाच्या परिणामामुळे मला दुःख सोसावे लागणार आहे. या अकुशलाच्या परिणामामुळे मला माझ्या मनुष्य जीवनाचे अपयश पाहावे लागणार आहे. या अकुशलाच्या परिणामामुळे मला अधोगतीला जावे लागणार आहे आणि माझे संपूर्ण मनुष्यत्व हे अपयशी ठरणार आहे. जेव्हा एखादा मनुष्य अशा प्रकारे जाणतो की अकुशलाच्या परिणामाने केवळ माझेच अहित होणार आहे असे नाही, तर माझ्या अकुशल कर्मामुळे, माझ्या अकुशल आचरणामुळे, माझ्या अकुशल दृष्टीमुळे अन्य सत्वरूपांचे सुद्धा अहित होणार आहे, अन्य सत्वरूपांचे सुद्धा अहित होणार आहे. केवळ माझेच नाही तर या सृष्टीमध्ये असलेल्या अन्य सजीव सृष्टीतील अन्य सत्वरूपांचे सुद्धा अहित होणार आहे. आणि केवळ माझेच अहित नाही, केवळ माझेच अपयश नाही, तर माझेच दुःख नाही, तर अनेकांच्या अपयशाचे कारण ठरतील माझे अकुशल.
अनेकांच्या अपयशाचे अहिताचे कारण ठरतील, दुःखाचे कारण ठरतील माझे अपयश, आणि त्या माझ्या या अहितकर असलेल्या अयोग्य चिंतनामुळे मला त्याची शिक्षा भोगावी लागेल, त्याचे दुःख सोसावे लागतील, वेगवेगळ्या प्रकारच्या यातना सोसाव्या लागतील, दंडित व्हावं लागेल, अपमानित व्हावं लागेल, मानवमात्रांच्या मध्ये मला तिरस्कृत व्हावं लागेल. अशा प्रकारे जेव्हा एखादा मनुष्य स्वतःबद्दल जाणतो तेव्हा तो हे अयोग्य आहे असे जाणतो. केवळ हे अयोग्य आहे असे जाणल्याने भागेल का? हे अयोग्य आहे असे जाणले त्याचा कोणता लाभ होणार? आणि मग भगवान म्हणाले, जे अयोग्य आहे त्याला समूळ नष्ट केले तर एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो. जे अयोग्य आहे त्याला, जे अकुशल आहे, अकुशलाचे बीज आहे त्याला जर परिपूर्ण नष्ट केले तर एखादा मनुष्य सम्यक दृष्टीचा होतो. तर बीज नष्ट करणे म्हणजे काय? तर बीजापासून उत्पन्न झालेला वृक्ष, वृक्षापासून उत्पन्न झालेले बीज, बीजापासून उत्पन्न झालेला वृक्ष, वृक्षापासून उत्पन्न झालेले बीज, ही जी श्रृंखला आहे, तर ज्या बीजापासून वृक्ष उत्पन्न होतो त्याला जर नाहीसं करावायचं असेल, नष्ट करावायचं असेल तर किती सूक्ष्म दृष्टिकोन भगवान बुद्ध सांगतात, किती सूक्ष्मपणे त्याला नष्ट करण्यासाठी काय काय केले पाहिजे. भगवंतांनी म्हटलेलं आहे एके ठिकाणी की कोण्या एखाद्या मनुष्याला एखादा वृक्ष नष्ट करावायचा असेल, कोण्या एखाद्या मनुष्याला जर एखादा वृक्ष नष्ट करावायचा असेल तर त्या मनुष्याने त्या वृक्षाच्या फांद्या तोडल्या पाहिजे, छोट्या छोट्या फांद्या, छोटी छोटी पाने तोडली पाहिजे, पानांची आणि फांद्यांची छोटी छोटी तुकडे केले पाहिजे. त्यानंतर त्या मनुष्याने त्या वृक्षाच्या मोठ्या फांद्या तोडल्या पाहिजे, त्याचे छोटे छोटे तुकडे केले पाहिजे. त्या वृक्षाचं जे मूळ खोड आहे, जे मूळ लाकूड आहे ते त्या मनुष्याने तोडले पाहिजे, त्याचे छोटे छोटे तुकडे केले पाहिजे. त्यानंतर जमिनीत खोलवर दूर दूरपर्यंत अगदी केसासमान त्या वृक्षाच्या सर्वच्या सर्व मुळ्या शोधून काढल्या पाहिजे. त्या वृक्षाची सर्वच्या सर्व अगदी सूक्ष्म आणि सूक्ष्म, अतिसूक्ष्म अशी मुळे शोधून काढल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे केले पाहिजे आणि हे सर्व अग्नीत पेटविले पाहिजे. जे एखाद्या मनुष्याला असे वाटू नये की या वृक्षाची पाने तोडली म्हणजे हा वृक्ष नष्ट होईल, या वृक्षाच्या छोट्या फांद्या तोडल्या म्हणजे हा वृक्ष नष्ट होईल, या वृक्षाच्या मोठ्या फांद्या तोडल्या म्हणजे हा वृक्ष नष्ट होईल, या वृक्षाचे मुख्य लाकूड तोडले म्हणजे हा वृक्ष नष्ट होईल, किंवा या वृक्षाच्या जमिनीत अत्यंत दूर दूरपर्यंत असलेल्या मुळ्या तोडल्या म्हणजे हा वृक्ष नष्ट होईल, असे मात्र माणसाने मानता कामा नये.
त्यापुढे काय, तर या सर्व त्या वृक्षाचे जे भाग आहेत त्याला वाळविले आणि त्याला जर अग्नीत पेटवून दिले तर अग्नीत पेटविल्यानंतर सुद्धा एखाद्या मनुष्याने असे मानता कामा नये की हा वृक्ष आता नष्ट झाला. म्हणजे भगवंतांचा धम्म हा किती सूक्ष्म आहे, किती किती सूक्ष्मतेकडे मनुष्याला वळवितो. भगवान म्हणाले की त्या वृक्षाच्या त्या त्या अवयवांना, त्या पाने, फांद्या, लाकूड, मुळे या सर्व गोष्टी अग्नीत पेटवून दिल्या, जळून खाक झाल्या, तरीही तो वृक्ष नष्ट झाला नाही. आणि त्यापुढे जर त्या मनुष्याने अग्नीत जळून खाक झालेल्या त्या वृक्षाची असलेली जी राख असेल ती राख वाहत्या पाण्याच्या प्रवाहात जर त्याने प्रवाहित करून दिली किंवा वाहत्या वाऱ्याच्या दिशेनं ती जर ती राख त्याने उडवून दिली तर समजावे की तो वृक्ष नष्ट झाला. ज्याप्रमाणे वृक्षाला नष्ट करणे एवढे सूक्ष्म आहे, जर तो वृक्षच नष्ट झाला तर बीज उत्पन्न होण्याचे